नमस्कार, मी श्रद्धा. MCN NEWSच्या जालना बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. वळूयात बातम्यांकडे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
जिल्हा सत्र न्यायालयाने दुसऱ्यांदा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर जालना महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठात जामीन अर्ज ठेवला आहे. या अर्जावर चौदा नोव्हेंबरला उच्च न्यायालयात सुनावणी होणार असून फिर्यादीकडून ॲडव्होकेट अनिरुद्ध घुले हे बाजू मांडणार आहेत. त्यामुळे आता चोवीस तारखेला या जामीन अर्जावर येणाऱ्या न्यायालयाच्या निर्णयाकडे सर्वांचेच लक्ष वेधून लागले आहे.
सर, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांचा जामीन अर्ज न्यायालयाने दुसऱ्यांदा फेटाळला आहे. तुम्ही असिस्टंट पी पी म्हणून काम पाहिलंय, अ, काय सांगाल आणि पुढील प्रक्रिया कशी असेल आता या प्रकरणाची?
अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे चाळीस दोन हजार पंचवीस कदीम जालना पोलीस स्टेशन यामध्ये दाखल केलेला नियमित जामीन अर्ज क्रमांक नऊशे शहात्तर दोन हजार पंचवीस हा जिल्हा व सत्र न्यायालय दुसरे जालना यांनी दहा नोव्हेंबर रोजी फेटाळून लावलेला आहे. यावर पुढील प्रक्रिया म्हणजे बारा तारखेला खांडेकर साहेबांनी उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे जामीन अर्ज त्यांनी अ, दाखल केलेला असून त्यावर चोवीस तारखेला सुनवाई होणार आहे. चोवीस तारखेला आम्ही परत एकदा तक्रारदारातर्फे उच्च न्यायालय येथे देखील तक्रारदाराची बाजू मांडणार आहोत आणि मग त्यावर न्याय काय न्यायपालिका काय निर्णय देते यावर पुढच्या गोष्टी अवलंबून असतील, पुढचा कोर्स अवलंबून असेल. दरम्यान आपल्या माध्यमातून मी सामान्य जनतेला हे आव्हान करू इच्छितो की ज्या ज्या व्यक्तींच्या यांच्या विरोधात तक्रारी असतील, आमच्यापर्यंत काही लोक तक्रारी घेऊन आलेले आहेत ऑलरेडी, परंतु अजूनही काही लोकांच्या यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात कुठल्या तक्रारी असतील तर त्यांनी आमच्याशी नक्की संपर्क साधावा. आमच्या परीने आम्ही होईल तितकी कायदेशीर मदत सगळ्यांना नक्की करू. Thank you.
Jalna शहर स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी एक दिवस एक तास श्रमदान करूयात. जिल्हाधिकारी तथा आयुक्त यांच्या उपस्थितीत स्वच्छता अभियानाची सुरुवात झाली आहे. यावेळी शहरातील पर्यावरण प्रेमींचीही उपस्थिती होती.
जालना शहराला स्वच्छ, सुशोभित आणि आरोग्यदायी करण्यासाठी प्रशासनाबरोबरच प्रत्येक नागरिकाने पुढाकार घेणे आवश्यक आहे. जालना शहराची स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी तथा महापालिकेच्या प्रभारी आयुक्त आशिमा मित्तल यांनी केले. शुक्रवारी दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी जालना महापालिकेतर्फे एक तास एक उद्देश या शीर्षकाखाली प्रत्येक शुक्रवारी आयोजित केल्या जाणाऱ्या श्रमदान कार्यक्रमाचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात करण्यात आला. त्याप्रसंगी जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या प्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, उपायुक्त नंदा गायकवाड यांच्यासह विभाग प्रमुख आणि संबंधित अधिकारी, कर्मचारी तसेच व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विनीत साहनी, सतीश पंच, पदाधिकारी संजय कुमार दाड, विजय राठी, हेमंत ठक्कर, गोविंद काबरा, राहुल अग्रवाल, आयुष बन्सल, उदय शिंदे, रोटरी इलाइटचे उमेश बजाज, लघु उद्योग भारतीचे पंकज कासलीवाल, कुंडलिका सीना नदी फाउंडेशन आणि अद्वैत क्लबचे सदस्य यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी स्वतः हातात झाडू घेऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते टांगा स्टँड परिसरात साफसफाई करीत कचराही उचलला. स्वच्छता ही जबाबदारी नसून कर्तव्य असल्याचे सांगत जालना सुंदर जालना हा संकल्प प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले आहे. हे स्वच्छता अभियान सातत्याने प्रत्येक शुक्रवारी अशाच पद्धतीने राबवले जाणार असल्याची माहिती आयोजित स्वच्छता अभियानाप्रसंगी महानगरपालिकेच्या उपायुक्ता नंदा गायकवाड यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितले.
की आज रोजी कलेक्टर मॅडम जे आयुक्त आहेत त्यांनी आज अ, स्वच्छतेच्या संदर्भात काय ड्राईव्ह वगैरे घेतलाय, सगळं नगरपालिका प्रशासन होतं. अ, कुठपासून कुठपर्यंत स्वच्छता करण्यात आली आहे काय?
आज माननीय आयुक्त आपल्या आशिमा मित्तल मॅडम ज्या जिल्हाधिकारी सुद्धा आहेत आपल्या जिल्ह्याच्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज स्वच्छतेचा एक एक अभियान राबवलेलं आहे. आणि हे अभियान आपल्या स्वच्छतेचे जे बारा वॉर्ड्स आहेत त्यामध्ये साडेपाच ते साडेसहा या दरम्यान राबवलेले आहे. यामध्ये जवळपास पस्तीस स्वयंसेवी संघटना आहेत त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्या त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत, व्यापारी संघटना आहेत आणि इतर संघटना आहेत, त्यांनी सुद्धा आपला सहभाग नोंदवलेला आहे. महानगरपालिकेचे जवळपास हजार कर्मचारी आणि अधिकारी आणि ह्या एन जी ओचे जे सदस्य आहेत ते आणि नागरिक असे जवळपास आपल्याला दोन अडीच हजार लोकांचा सहभाग यात नोंदवलेला आहे. बारा ठिकाणी आपण हा ड्राईव्ह केलेला आहे आणि याची मुख्य सुरुवात आपल्या आपण शिवाजी चौक येथून माननीय आयुक्त मॅडमच्या हस्ते केलेली आहे. आणि मॅडमतर्फे मी आपणा सर्व शहरवासियांना आवाहन करते की प्रत्येक शुक्रवारी आपण अशा प्रकारची मोहीम आपण राबवणार आहोत आणि जालना जोपर्यंत स्वच्छ होत नाही आणि ते स्वच्छ राखण्याचं काम प्रत्येक नागरिकाचं आहे. आणि मॅडमनी असं आवाहन केलेलं आहे की प्रत्येक नागरिकांनी आपला कचरा हा घंटागाडीमध्येच टाकावा, इतरत्र कुठे नालीत किंवा चौकात टाकू नये, जेणेकरून आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. त्यानंतर आपले सिंगल यूज प्लॅस्टिक जे आहे त्या प्लॅस्टिकचं पण आपण त्याची बंदी आहे, त्यावरती पण आपण कारवाई सुरू करणार आहोत. त्यानंतर उघड्यावर कचरा टाकणे, उघड्यावर कचरा जाळणे यासारखे जे अपराध आहेत त्यासाठी आपण दंड लावण्याची सुरुवात आपण करणार आहोत.
जालना शहराच्या गांधीनगर परिसरात आज अनोख्या उपक्रमाची रेलचेल पाहायला मिळाली. माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते अमजद अकबर खान यांच्या मित्रमंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली व्यवस्थित वैद्यकीय तपासण्या करूनच रक्तदान करण्यात आले. अमजद अकबर खान मित्रमंडळाच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. राजकीय पद किंवा हुद्दा या पलीकडे जाऊन समाजासाठी काहीतरी करायचं असेल तर उपक्रम वेळोवेळी हवेच, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते अमजद अकबर खान यांनी बोलताना व्यक्त केली आहे.
आज असल में हम सबको मालूम है कि पूरे जालना जिला में, औरंगाबाद, संभाजी नगर में भी पूरे हॉस्पिटलों में और जालना जिला के हॉस्पिटलों में ब्लड की बहुत दिक्कत हो रही थी और हमारे जालना के पेशेंट भी वहाँ पर हॉस्पिटलों में एडमिट है, बदनापुर के हॉस्पिटल में एडमिट है. उन लोगों के फ़ोन हमें आ रहे थे कि हमें ये ये ब्लड लग रहा है, तो इसकी वजह से हमको मालूम पड़ा कि ब्लड की कितनी किल्लत हमारे शहर में है. तो जैसे ही ब्लड लगा तो मैंने हमारे दोस्त गणेश चौधरी को फ़ोन करा, असलम मदनी को फ़ोन करा, उन्होंने मुझे ब्लड यहाँ पर अरेंज करा के दिया और उन्होंने मुझे रिक्वेस्ट की कि अमजद भाई, ब्लड की इतनी किल्लत चल रही है, आप है तो इमरजेंसी में एक medical camp, blood donation camp लीजिए. तो मैंने देर ना करते हुए एक दो दिन में medical camp, medical blood donation arrange KIA और तीस से ज़्यादा लोग यहाँ पर ब्लड दे चुके हैं. तो मेरी तमाम नागरिकों से, एन जी ओ से और सोशल वर्कर से यही रिक्वेस्ट है कि आप दस, पंद्रह, बीस ब्लड डोनेट क्यों नहीं होते, आप अपने एरियो में ऐसे कैंप लगाएं. और बहुत से लोग हॉस्पिटलों के अंदर परेशान है, ब्लड नहीं मिल रहा है, डोनेट करने के बाद ब्लड मिल रहा है. तो मेरी यही रिक्वेस्ट है, आप जितना हो सके ब्लड डोनेट करें. मैं अमजद अकबर खान, सामाजिक कार्यकर्ता, जालना.
एका व्यक्तीला पोलीस ठाण्याच्या बाहेर काढून ठाणे बंद करून घेतानाचा व्हिडिओ काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. व्हिडिओ हा जाफराबाद पोलीस स्टेशन येथील असल्याचे समजते. या प्रकरणातील पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांनी केली आहे.
मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे. भोकरदनचे जे मोरे आहेत, एस I More जे आहेत, सॉरी जाफराबादचे जे मोरे आहेत, जाफराबाद पोलीस स्टेशनचे, तर त्यांनी एका जो काही फिर्यादी आलेला होता आणि फिर्यादी आल्यानंतर या मोरेंनी जे पोलीस कर्मचारी यांनी त्याला अक्षरशः हाकलून दिलेले आणि तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये अतिशय ते मोरे मोरे जो आहे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, तो अतिशय त्याला अरोगंट पद्धतीनं बोललेला आहे, तुला जायचं तर जा, मर, कुठे मरायचं तर माझं नाव जा मोरे आहे, तुला काय करायचं तर माझ्या विरुद्ध कंप्लेंट कर. आणि त्याच्याकडे बघितल्यानंतर लगेच लक्षात येतं की तो पोलीस कर्मचारी जो कोणी आहे तो दारू पिलेला असावा, त्याचा अवतारावरून लक्षात येतं, त्याने बेल्ट लावलेला नाही, तो कुठल्याच पद्धतीने, आणि ज्या पद्धतीने त्याने गेट लावलेला आहे ती पद्धत असं सांगते की यांच्या बापाची मालमत्ता असल्यासारखं ते वागलेले. अक्षरशः गेट लावून फिर्यादीला हकलून दिलं. तो फिर्यादी म्हणतो की साहेब माझी तक्रार घ्या ना, माझी तक्रार घ्या. मी घेत नाही तक्रार म्हणे, तुला जा काय करायचं ते कर.
अशा प्रकारे हा व्हिडिओ फिरत असताना अचानक माझ्याकडे एक स्टेटमेंट आलं, ज्या स्टेटमेंटवर डीवायएसपीची सही आहे आणि तो जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीची सही आहे आणि फिर्यादी त्याच्यामध्ये सांगतो की माझी मोरेच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारची माझी तक्रार नाहीये, माझी कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, असं काही झालंच नव्हतं. हा सूर्य आणि हा जयंद्रथ आहे तो व्हिडिओ, म्हणजे एवढं स्पष्ट आहे. असं असताना व्हिडिओ एक बोलतो आणि स्टेटमेंट एक बोलतो. स्टेटमेंटमध्ये साहेबांची काही चुकी नाहीये, मोरे साहेबांची काही चुकी नाही, माझं ज्युरिडिक्शन इकडे होतं तिकडे होते, म्हणजे ज्या पद्धतीने तो त्यानं घाबरून ते स्टेटमेंट दिलेलं आहे आणि यांची स्वतःची त्याच्यावर सही आहे. यांना जेव्हा डीवायएसपींना मी बोलण्यासाठी आले तर डीवायएसपी हो मॅडम कारवाई करू, अद्याप त्या जो ए एस I More आहे त्याच्या विरुद्ध कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीये. त्यांना परत हे जे काही वातावरण बिघडलेलं आहे इथं भो भोकरदनचे डीवायएसपी असो की किरण बिडवे असो की सगळे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं लक्ष जे आहे तर हे लक्ष फक्त त्यांचं रेतीच्या हप्त्याकडे आहे. इथं सर्रास सर्रास रेतीची अवैध रेती वाहतूक होते, इथे जुगार अड्डे आहेत. आत्ता मी सरांना ते पण बोलले की अतिशय जुगार अड्डे वगैरे, मात्र ते कुठल्याही स्वरूपाचं उत्तर द्यायला तयार नाहीत. पत्रकार बंधूंनी सुद्धा त्यांना प्रश्न प्रश्न केले. इथं त्यांची गाडी आहे, आतमध्ये ते बसलेले आहेत, पण पत्रकारांना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारे उत्तर द्यायचं टाळलेलं आहे. मग डीवायएसपी म्हणजे अक्षरशः खाकी वर्दी गुंडागर्दी झालेली आहे. लोक गुंडांना घाबरत नाहीये, एवढे या खाकी वर्दीला घाबरतायत. अक्षरशः माझ्याकडे दुसरं एक प्रकरण आलेलं होतं, तो माणूस भिवून अक्षरशः तिथे येऊन बसला होता माझ्याकडे संभाजीनगरला, की त्याच्या दारामध्ये ऍक्सिडेंट झालेला होता. ऍक्सिडेंटमध्ये ट्रक आडवा पडलेला होता. ट्रक आडवा पडलेला असल्यानंतर दोन तास तो तसाच होता ऍक्सिडेंटचा ट्रक. त्याच्यामुळे ह्या माणसं डेअरिंग तर होत नाही कुणाची पोलीसवाल्यांना कॉल करण्याची, यांची गुंडागर्दी बघून, खाकी गुंडागर्दी. मग त्याने पत्रकाराला कॉल केला की पोलीस स्टेशनला कॉल करा आणि माझ्या समोरचं जे आहे हे ट्रक आहे ना, तर हे ऍक्सिडेंटचा ट्रक न्यायला सांगा. त्याच्यानंतर दोन पोलीसवाले आले, त्याच्यामध्ये एक शिंदे होता आणि महाडिक. महाडिक तो महाडिक ज्याच्या विरुद्ध मी गुन्हा दाखल केला होता कदीम पोलीस स्टेशनला डीवायएसपी खेरडकरच्या विरुद्ध, जेव्हा डमी कॅन्डिडेट तो होता, तर तोच तो महाडिक आहे. आणि ह्या लोकांनी त्याला मारहाण केली. त्याला तो तो जो तक्रार करणारा होता की हे उचलून घेऊन जा, त्याला त्यांनी मारहाण केली आणि त्याला मारहाण करून त्याच्याच विरुद्ध तीनशे त्रेपन्न दाखल केलं. त्याची बेल अटकपूर्व जामीन त्याचा रिजेक्ट झाला. त्याच्यानंतर तो बिचारा अटक झाला. आणि म्हणजे कुणीच आवाज उचलायचा नाही, कुणीही बोलायचं नाही. ही खाकी गुंडागर्दी अतिशय त्रस्त करून सोडणारी आहे. भोकरदनमध्ये अक्षरशः रेतीच्या अवैध धंद्याचा धुमाकूळ आहे, जुगार अड्डे आहेत. डीवायएसपीचं कुठल्याही स्वरूपात लक्ष नाहीये आणि डीवायएसपी फक्त त्यांच्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत, कारण त्यांना हप्ते मिळावेत म्हणून. बस बघूया, आता मी आयजी साहेबांना सोमवारी भेटणार आहे या संदर्भात आणि यांची तक्रार करणार आहे.
चालेल, मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे.
जालना शहरातल्या महापालिका शाळांमधील शिक्षण दर्जा उंचावण्यासाठी आज एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं. जालना शहर महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीनं महानगरपालिकेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील शिक्षक, मुख्याध्यापक यांच्यासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज रोजी महानगरपालिकेच्या सभागृहात दुपारी साडेबारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कौशल्य विकास प्रशिक्षण सत्र पार पडले. या शिबिराच्या व्यासपीठावर जालना जिल्हाधिकारी तथा महानगरपालिका आयुक्त आशिमा मित्तल, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त केशव यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. महानगरपालिका शाळा म्हणजे गरीब श्रीमंत सगळ्या घटकांच्या मुलांचं भविष्य घडवणारा पाया आहे आणि तो भक्कम करण्यासाठी शिक्षकांचे कौशल्य विकसित होणे आवश्यक आहे, असा मोलाचा संदेश यावेळी आयुक्त आशिमा मित्तल यांनी आयोजित शिबिराप्रसंगी दिला आहे. आयोजित या कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिरात संभाजीनगर येथून आलेल्या शिक्षिका राधा मांटे तसेच जालना येथील शिक्षक दीपक दराडे यांनी उपस्थित शिक्षक आणि मुख्याध्यापकांना सखोल मार्गदर्शन केले. नवीन शिक्षण पद्धती, विद्यार्थी केंद्रित अध्यापन, वर्ग खोल्यात तंत्रज्ञानाचा वापर, विद्यार्थ्यांमधील शिकण्यातील तफावत कशी कमी करायची, शैक्षणिक गुणवत्तेसोबतच चारित्र्य, शिक्षण, शिस्त आणि मूल्य हे कसे रुजवायचे या सर्व मुद्द्यांवर दोन्ही मार्गदर्शकांनी प्रत्यक्ष उदाहरणांसह चर्चा केली. फक्त पाठ्यपुस्तक पूर्ण करण्यापेक्षा विद्यार्थ्याला समजलं का आणि त्याच्यात कौशल्य विकसित होतंय का या प्रश्नांभोवती संपूर्ण प्रशिक्षणाचा धागा फिरत होता. शिबिरादरम्यान गटचर्चा, प्रश्नोत्तर सत्र तसेच प्रत्यक्ष शैक्षणिक उपक्रमांचे दाखले देत अनेक नाविन्यपूर्ण कल्पना मांडण्यात आल्या. यावेळी जालना शहर नगरपालिकेतील सर्व प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील मोठ्या संख्येने शिक्षक आणि मुख्याध्यापक उपस्थित होते.
आणि प्रशासनाने आडवं करणं, दोन्ही अनुभव माहीत असतील ना? मग आज आपण समजून घेऊ की ही एकविसाव्या शतकातील मुलं जे मला आउटडेटेड नजरेनं पाहतात, तिथं त्या एकविसाव्या शतकातील कौशल्यांचं सॉफ्टवेअर मी माझ्यामध्ये कसं अपग्रेड करू, माझ्या रोजच्या वर्गात चालणारं शिकणं मी कसं अपग्रेड करू, मुलांना मी शिकवत राहणं, वारंवार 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 पॅरासिटेमॉल मारणं ते थोडंसं कसं कमी करू, त्याच्या आवश्यकता समजून घेऊन, या जगाच्या आवश्यकता समजून घेऊन आज आपण एक छोटंसं खेडं म्हणून काम करत आहोत. या जगाच्या आवश्यकता समजून घेऊन माझ्या वर्गातील मुलगा हा बेटर कसा होईल यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आता सध्याला मॅडम सगळ्यात जास्त जर का मुलं एम बी बी एस आणि I I टीला किंवा चांगल्या पदावर पोहोचत असतील तर ते शिक्षकांची मुलं जात आहेत. म्हणजे यातल्या बऱ्याच जणांची मुलं एम बी बी एस झालेली आहेत, I I T झालेली आहेत. याचं कारण काय सांगू?
सरकारी शाळातील मुलांवर आपण फ्रीमध्ये प्रॅक्टिस केली. फ्रीमध्ये केली का? पगार घेऊन प्रॅक्टिस केली. पण ज्यांनी या सरकारी शाळेतील, नगरपालिकेच्या शाळेतील मुलांसोबत चांगली प्रॅक्टिस केली, चांगली प्रॅक्टिस केली म्हणजे चांगलं शिकवलं, त्यांना शिकवण्याचं, शिकण्याचं आणि एकूण शिक्षण व्यवस्थेचं तंत्रज्ञान समजलं, ते त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलावर इम्प्लिमेंट केलं आणि हे स्वतःच्या मुलावर इम्प्लिमेंट केल्यानंतर त्यांच्या मुलांचा रिझल्ट आला.
लागली ना तर खरा आनंद होतो तो शिक्षकाला होतो. माझ्या मुलाला हे यायला लागलं म्हणजे मी कुठेतरी जिंकलो, याचा आनंद आपल्याला होतो. पालकाला तर माहितीच नसतं मुलाला काय येतं आणि काय नाही. खरं ते मुलं सगळे आपल्याकडेच असतात, त्यामुळे आपणच त्यांचे शिक्षक असतो आणि आपणच त्यांचे पालक देखील असतो, असं घडतं. तर मित्रांनो, तो जो आनंद आहे ना, तो आनंद आपण प्रत्येक जण कमवणार आहोत. आपल्या नोकरीतला रात्री झोपताना जो आनंद आपल्याला मिळेल ना, चला आज खूप छान काम झालं, मुलांनी खूप छान गोष्टी केल्या, तर हा आनंद आपल्याला प्रत्येकाला घ्यायचा आहे. आणि तो आनंद घेण्यासाठी तुम्ही फक्त तुमच्या मनाची तयारी करणं गरजेचं आहे, बाकी काहीच नाही. तुम्ही तयार झालात की हां मला घ्यायचं आहे, हा आनंद घ्यायचा आहे, मला माझ्या मुलांना मनापासून शिक्त करायचं आहे, या गोष्टी जर तुम्ही एकदा स्वीकारल्या तर नक्कीच सर्व बाबी खूप सहज होतील. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एक प्रशिक्षण झालं होतं, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन. चार दिवसांचं प्रशिक्षण होतं. निलेश घोगे सरांचे व्हिडिओ होते. मला तर कळेल का कुणी कुणी ते प्रशिक्षण पूर्ण केलंय? हात वर केला तरी चालेल. केलंय ना सर्वांनी? अच्छा, हां, म्हणजे आमच्या जिल्हा परिषद शाळांना सगळ्यांना मिळालं होतं, फक्त महानगरपालिकेच्या शाळांना मिळालं की नाही मला माहिती नव्हतं म्हणून. बस त्याच प्रशिक्षणाला धरून आपण जाणार आहोत, त्यातल्याच काही मुद्द्यांची उजळणी आपण करणार आहोत.
यासोबतच जालना बातमीपत्रामध्ये इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.